आई बापाच्या कृपेने सुलत्याच्या कृपेने बरच चांगलं चाललंय आमचं मोठ्यांचे <laughs> आशीर्वाद नेहमी घ्यायचे ने असतात त्यामुळे काकांना आशीर्वादापुरतच त्यांनी आता मर्यादित ठेवलं आहे तुम्ही लक्षात घेत नाही कुठं बाहेर गेलं की काहीतरी फेक मी तर मला शाल घातली ना त्या ज्या शाली असतात ना आमच्या पंढरपूरला टाकतात तशा जरीच्या त्याच्यातला कागद तसाच हार आणला ना, ना। ते पिशवी असते तिथेच मी पहिली ती पिशवी उचलतो मी आता उचलायला सुरुवात केल्यावरती लाज गाजत नाही दादा राहू द्या मग तुला मी उचले पर्यंत कळलं नाही का तुझी अक्कल कुठे घाण टाकली होती नका ना आणू शाली आणू नका टोप्या घालू नका मला त्याच्यामध्ये हार घालू नका येऊन नुसता नमस्कार करा तो मला प्रेमाचा वाटेल पण भला मोठा हार जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते यायला काहीतरी काहीतरी याने मारली काय मारली ती बघा तुम्ही आणि त्याच्यामुळं ते हाराचा बॉज आहे आता आपल्या मानगुटावर सुरती चिन्ह काही देऊ नका कर्मधर्म संयोगाने आई बापाच्या कृपेने सुलत्याच्या कृपेने बरच चांगलं चाललंय आमचं काही देऊ नका फक्त प्रेम द्या माझा नमस्कार घ्या तुमचा नमस्कार करा पायाही पडू नका मी जाहीरपणे सांगतो आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही अजितदा <laughs> ते असे म्हणत की काकांच्या आशीर्वादानी माणसा व्यवस्थित सुरू आहे त्यामुळे राजकीय चांगला आहे मोठ्यांचे आशीर्वाद नेहमी घ्यायचे असतात त्यामुळे काकांना आशीर्वादापुरतच त्यांनी आता मर्यादित ठेवलं आहे तुम्ही लक्षात घेत नाही